राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोदी यांच्या सभेत गोंधळ घालणाऱ्या किरण सानपबद्दल बोलताना म्हणाले, कांद्याचा प्रश्न तीन चार जिल्ह्यात फार महत्त्वाचे आहे. त्याने तो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला उत्तर मिळालं जय श्रीराम. त्यामुळे महाराष्ट्राला कळालं शेतकऱ्यांकडे बघण्याची यांची प्रवृत्ती काय आहे ती. त्यांनी जी भूमिका घेतली ती शेतकऱ्यांसाठी घेतली, हे त्याचं धाडस होतं. त्याचबरोबर अल्पसंख्याक बजेटवर बोलताना ते म्हणाले, देशाचा बजेट हा देशाचं असतं, त्यात कुठल्या एका घटकाला महत्त्व नसतं. त्यांना लोक प्रतिसाद देत नाही म्हणून भीतीपोटी असे वक्तव्य करत आहेत. त्याचबरोबर बॅग तपासणीबद्दल बोलताना जयंत पाटील म्हणाले, ज्यावेळी बॅगांमध्ये वजन होते त्यावेळेस तपासल्या नाही तर हलक्या बॅग तपासण्याचं नाटक तरी केलं. अनेक वेळा माझी गाडी अडवली आहे आणि मी पोलिसांना गाडी तपासू दिली आहे. त्याचबरोबर घाटकोपर दुर्घटनेबद्दल बोलताना जयंत पाटील म्हणाले, मूळ प्रश्न म्हणजे ते होर्डिंग्स बेकायदेशीर होतं. ठाकरेंच्या हातात महापालिका नाही, त्याला परवानगी देण्यासाठी आतापर्यंत ते होर्डिंग तिथे का राहिलं? उद्धव ठाकरे यांच्यावर बोलून मूळ प्रश्नाला बगल देण्याचा प्रयत्न नेहमी केला जातोय. याचबरोबर भाजप, छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्याबद्दलही जयंत पाटील यांनी वक्तव्य केलं आहे.
कांद्याचा प्रश्न तीन चार जिल्ह्यात फार महत्त्वाचा आहे आणि त्याने त्या ठिकाणी जाऊन हा प्रश्न मांडायचं काम केलं आणि त्याला उत्तर काय तर जय श्रीराम. त्यामुळं महाराष्ट्राला कळलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघण्याची यांची प्रवृत्ती काय आहे. यांना कशाचंच उत्तर देता नाही आलं की जय श्रीरामाशिवाय दुसरं काही सुचत नाही आणि त्यांनी जी भूमिका घेतली ती शेतकऱ्यांच्या वतीनं घेतलेली आहे आणि त्याचं धाडस आहे, त्याचं कौतुक आहे.
मुंबईमध्ये खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी राज ठाकरेबद्दल बोलत असताना ते म्हणाले, या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील काही दुकाने बंद होणार आहेत. त्यातील राज ठाकरे एक दुकान आहे. तीन चार सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होणार आहे, त्यातीलच एक दुकान हे आहे. महाराष्ट्रात कोणीही येऊ दे, जितक्या सभा घेतील तितक्या त्यांच्या सीट कमी होतील. प्रधानमंत्री मुंबईत येऊन इतक्या सभा घेतात म्हणजे तुम्ही दहा वर्षात काही केलं नाही म्हणून येत आहात. ज्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या त्यांना मांडीवर घेऊन बसावे लागले नसते. राज ठाकरे यांच्याबद्दल सवाल उठवतात, त्यांच्याबरोबर जातात, ही राज ठाकरे यांची खासियत आहे, असंही संजय राऊत यावेळी म्हणाले.
बघा, या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले काही दुकानं बंद होणार आहेत. किमान तीन चार दुकानं सुपारीची, बरं का, तीन चार सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होने वाले हैं, वापस वो शॉप नहीं चलेंगे. उसमें से ये एक दुकान है.
गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे गोंदिया जिल्ह्याच्या तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात घट निर्माण झाली आहे आणि त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील तापमान आता एकोणचाळीस अंशावर येऊन ठेपलेलं आहे. जरी नागरिकांना उष्णतेपासून तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी मात्र येणाऱ्या दिवसांमध्ये हे तापमान पुन्हा चाळीस पार करू शकते अशी शक्यता असल्यामुळे दुपारच्या वेळेस नागरिकांनी आवश्यक कामानिमित्त बाहेर पडावं आणि उष्माघाताच्या संरक्षणासाठी शासनाने जे परिपत्रक सांगितले आहे त्याचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन यावेळी प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे.
जसं आपण आता बघतोय की तापमानात घट झालेली आहे, कारण की वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे जे आता मे महिन्याचा जो तापमान आहे त्यामध्ये जवळपास तीन ते चार टक्क्याची घट आलेली आहे आणि आज रोजी जो तापमान आहे तो अठ्ठे अडतीस ते एकोणचाळीस टक्के एवढ्यात आलेला आहे. यामध्ये हवामान खात्याने ज्या प्रकारे इशारा दिलेला आहे तर पुढील काळात जे टेम्परेचर आहे तो देखील वाढणार आहे आणि त्यामध्ये लोकांनी जे दुपारची वेळ आहे त्यामध्ये अनावश्यक कारणाने घराबाहेर पडणे हे टाळावे आणि जे उष्माघात आहे यापासून त्यांनी सुरक्षासाठी जे शासनाने वेळोवेळी जे प्रसिद्धीपत्रक दिलेले आहे त्याचे पूर्णपणे काटेकोरपणे त्यांनी पालन करावे आणि उष्माघातापासून त्यांनी दूर राहावे.
नवी मुंबईतील तळोजा परिसरातील एका अल्पवयीन तरुणाने थेट बनावट नोटांचा छापखाना टाकण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तो राहत असलेल्या घरी मध्यरात्री धाड टाकत त्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याजवळ घरात एकूण दोन लाख किमतीच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्याने यूट्यूबवर बघून आणि माहिती घेत या आरोपीने नोटांची छपाई केली आहे. आर्थिक परिस्थितीमुळे तो कुटुंबापासून वेगळा राहत होता. या तरुणाने छपाई केलेल्या काही नोटा वापरल्या देखील. यावेळी दुकानदारांना संशय आल्यानं त्या दुकानदारांनी पोलिसांना माहिती दिली आणि या माहितीच्या आधारावर पोलिसांनी बनावट नोटांचा छापखाना उधळून लावला आहे.
पंधरा तारखेला तळोजामध्ये पालेखुर्द या ठिकाणी एक इसम बनावट नोटा छापतो आणि विक्री करतो अशी माहिती आमच्या सेंट्रल युनिटच्या अधिकारी आणि अंमलदारांना मिळाली. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त, पोलीस सहआयुक्त, अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली एक छापा आयोजित केला गेला. त्या छाप्यामध्ये सदर ठिकाणी प्रफुल्ल गोविंद पाटील नावाचा एक आरोपी त्या ठिकाणी स्कॅनर्स, कॉम्प्युटर्स आणि काही विशिष्ट प्रकारचा कागद, कॉटन पेपर, रेडियम स्ट्रिप्स याच्या मदतीने खोट्या नोटा प्रिंट करत असल्याचं, पन्नास रुपये दराच्या, शंभर रुपये दराच्या आणि दोनशे रुपये दराच्या नोटा प्रिंट करत असल्याचं आढळून आलं. एकूण चौदाशे त्रेचाळीस बनावट नोटा दोन लाख तीन हजार दोनशे रुपये किमतीच्या त्याच्या ताब्यात मिळून आल्या. त्यामुळे पोलीस पथकाने त्याला बनावट नोटा आणि त्याच्या तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या साहित्यासह ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध तळोजा पोलीस स्टेशनला चारशे एकोणनव्वद अ ब क ड या कलमांखाली बनावट नोटा तयार करणे, त्या त्याचा खरा म्हणून वापर करणे, त्याजवळ बाळगणे आणि त्याचे इन्स्ट्रुमेंट्स ताब्यात ठेवणे यासाठी त्याला अटक केलेली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला वीस तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे.